नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत दारव्हा शहरामध्ये आणि माझ्यासोबत येथे राजकीय विश्लेषक बाबूसेठ इसानी उपस्थित आहे. त्यांच्याशी आपण बातचीत करूया. सर, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
धन्यवाद.
एकूणच भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. NDAला 293 सीट आणि इंडिया अलायन्सला 234 आणि इतर अपक्ष यांना 16 सीटा मिळालेल्या आहेत. तर एकूणच ही परिस्थिती पाहता भारतामध्ये कोणाचं सरकार स्थापन होईल, काय वाटतं आपल्याला?
प्राथमिकदृष्ट्या हे दिसत आहे की NDA आघाडीला बहुमत आहे, तर दुसरीकडे विरोधात असलेलं इंडिया आघाडी, या आघाडीने सुद्धा अनपेक्षित बऱ्याचपैकी भारतात मजल मारलेली आहे. Congress सारखा ज्याला दुर्बल पक्ष मागील 10 वर्षापासून भारत पाहत आलेला आहे, जनता पाहत आलेली आहे, तो पक्ष आज समरीला जाऊन टेकलेला आहे. 99 सीटा त्यांच्या आलेल्या आहेत. त्याच्यामुळे सरकार NDAचं येवो किंवा इंडियाचं येवो, लोकशाही प्रगळ झालेली आहे, लोकशाही मजबूत झालेली आहे. ताकदवर बोलणारा विपक्ष, आवाज उठवणारा विपक्ष, संसदेला गाजवणारा विपक्ष हे या देशाला मिळत आहे पुढच्या काळासाठी. ही भारताच्या लोकशाहीसाठी चांगली बाब आहे.
चांगली बाब. एकूणच NDA सरकारने आणि भाजपने 400 पार असा नारा दिला होता. काय वाटतं आपल्याला, हे जे नारा दिला होता अब की बार 400 पार, हे नारा पूर्णतः फोल ठरलेला आहे,
हे नारा भाजपनं देणं भाजपसाठीच घातक ठरलेलं आहे, अंगलट आलेलं आहे.
अंगलट आलेला आहे?
त्याचं कारण असं आहे की पहिल्यांदा भाजप स्वबळावर 282 सीटा निवडून आणल्या 2014मध्ये, 5 वर्ष सरकार चालवलं. त्यानंतर 2019ची निवडणूक झाली, ती निवडणूक राष्ट्रवाद या मुद्द्यावर गाजली. 303 स्वबळावर भाजपचे खासदार निवडून आले होते.
आज जो नारा दिला गेला या निवडणुकीत 400 पार, या नाऱ्याला विपक्ष इंडिया अलायन्सनं, विरोधी पक्षानं
उचलून धरलं.
उचलून धरलं, त्यांना आयतं वायतं कोलीत मिळालं आणि इंडिया आघाडी कुठंतरी लोकांपर्यंत, मतदारापर्यंत हे संदेश पोहोचवण्यात यशस्वी झाली की 400 पार म्हणजे संविधानमध्ये बदल, संविधानमध्ये बदल आणण्याचा, आरक्षण रद्द करण्याचा आणि मनमानी कारभार करण्याचा हा मनसुबा BJP India अलायन्सचा आहे, मोदीजीचा आहे,
अशा प्रकारचा मुद्दा जनतेमध्ये घेऊन गेले.
घेऊन गेले आणि तो जनतेच्या पचनी पडला. परिणामी जनता खळबळून जागा झाली आणि ही परिस्थिती भाजपनं आपल्या हातानं आपल्या अंगावर ओढून घेतली, असं माझं मत आहे.
भाजपचे जे मित्रपक्ष आहे आपण पाहतो चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार हे सुद्धा यामध्ये आहेत आणि भाजपला पूर्णतः बहुमत मिळालेलं नाही आहे आणि कुठंतरी या कुबड्या भाजपला घ्यावं लागत आहे सरकार स्थापन करण्यासाठी आणि त्यांची घोडदौड सुरू झालेली आहे. इंडिया अलायन्सची सुद्धा घोडदौड सुरू झालेली आहे. एकूणच हे चित्र पाहता आपल्याला काय वाटतं, यावर आपलं आकलन काय आहे?
NDA 293 जागा घेऊन सर्वात मोठा पक्ष असला तरी भाजपच्या स्वतःच्या त्यात 240च जागा आहेत. त्यांच्याकडे 240चाच आकडा आहे, 240च खासदार आहे. स्वबळावर ते आज सरकार स्थापन करू शकत नाहीत आणि त्यांच्यासोबत असलेले NDAमधले घटक पक्ष, ज्यात विशेष करून TDP Chandrababu Naidu यांचे 16 खासदार आहेत, JDU Nitish Kumar यांचे 12 खासदार आहेत, शिंदे गटाचे 7 खासदार आहेत, चिराग पासवानचे 5 खासदार आहेत आणि हे सगळे पक्ष मिळून 293चा टप्पा गाठला असला तरी, 272चा टप्पा गाठून 293वर पोचले असले तरी यात आता मित्रपक्षांचं बार्गेनिंग पॉवर आजच्या घडीला वाढलं आहे आणि यांच्याकडे आता दोन्ही मार्ग मोकळे आहेत. म्हणजे आता बाजारभाव ठरवल, कोण भाव जास्त देते आणि कोण किंमत जास्त देते. किंमत जास्त देण्याचा अर्थ म्हणजे काही पैशाचा विषय नाही आहे. किंमत म्हणजे सरकारमध्ये सहभागिता, परत स्थानिक त्यांचे मुद्दे, जसं तिकडे चंद्रबाबू नायडूचं विशेष दर्जाची मागणी आहे मागील 20 वर्षापासून की आम्हाला आंध्राला विशेष दर्जा द्या म्हणून, तुम्ही विशेष राज्य दर्जा द्या. तसंच नितीश कुमारसुद्धा 30 वर्षापासून हे मागणी धरून आहेत की आम्हाला विशेष राज्याचा दर्जा द्या. म्हणजे या बार्गेनिंगमध्ये यांना कुठंतरी आता यश येताना दिसत आहे. आणि दुसरीकडे इंडिया आघाडीसुद्धा अतोनात प्रयत्न करत आहे. अर्थातच त्यांचंसुद्धा हे प्रयत्न आहेत. त्यांच्यासाठी आजच्या घडीला सरकार स्थापन करणं त्यांच्यासाठीही महत्त्वाचं आहे. पण यदाकदाचित सरकार स्थापन करण्यात आज अपयश आलं तरी भविष्यात मात्र हे सरकार, कोणाचंही सरकार असो, हे सरकार ब्लॅकमेलिंगवरच चालणार आहे. आणि जे एक पक्ष स्वतःचे मनमानी चालवत होता, यावेळेस 5 वर्षही असं काही कोणालाही करता येणार नाही.
एकूणच जे सरकारमध्ये बहुमत पाहिजे होतं ते NDAला मिळालेलं नाही आणि स्वयंबळावर ते आपलं सरकारसुद्धा स्थापन करू शकत नाही. आणि जो सरकारमध्ये विपक्ष असतो आणि मजबूत असा विपक्ष असायला पाहिजे असतो, हा विपक्ष मजबूत असल्याचं चित्र आपल्याला येथे दिसत आहे. आपण एकूणच जर परिस्थिती पाहिली संपूर्ण भारतामधील आणि काही प्रांतामधील राज्यामधील, जशी आपण उत्तर प्रदेशची जर परिस्थिती पाहिली तर तिथं भाजपला फार मोठा असा हादरा बसलेला आहे.
निश्चितच तिथं Congress आणि समाजवादी पक्ष यांनी ज्या पद्धतीनं गळ्यात एकमेकाच्या हात घालून ज्या प्रकारे त्यांनी तिथं मेहनत घेतली आणि त्यांच्या सभांना येणारी गर्दीच दाखवत होती की इथं यावेळेस परिवर्तन घडणार, हे चित्र स्पष्ट असताना एक खेदजनक म्हणावं लागेल की हे मेन स्ट्रीम मीडियाला आणि तुमचे एक्झिट पोल देणाऱ्या एजन्सीला हे न कळणं, हे यांना कळलं नाही किंवा जाणून बुजून यांनी कळून घेतलं नाही. यांच्या निष्पक्षतेबद्दल
शंका निर्माण होते.
शंका आजच्या घडीला पूर्ण भारताच्या जनतेत शंका निर्माण झालेली आहे आणि यांची जे विश्वसनीयता आहे
ते कुठेतरी गमावलेले आहे.
गमावलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा प्रकारचं चित्र आपल्याला दिसतं. महायुतीला बराचसा धक्का बसलेला आहे. यावर आपलं काय आकलन आहे?
महाराष्ट्रामध्ये सुद्धा तेच चित्र होतं. जसं UPमध्ये आपण पाहिलं की तिथं अखिलेश यादव आणि Congress मिळून त्यांनी ज्या पद्धतीनं प्रचार केला आणि विशेष करून अखिलेश यादव यांचा फॉर्म्युला PDA तो ज्या प्रमाणात राबवला गेला, त्याच धर्तीवर महाराष्ट्रातसुद्धा DMK factor, Dalit, Muslim, Kunbi, कुठं कुठं DMMK factor, Dalit, Muslim, Maratha, Kunbi असा फॅक्टर महाराष्ट्रात चालला. त्याचे परिणाम आज महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं यश संपादन करण्यात दिसून आलेलं आहे आणि महायुती पिछाडीवर गेलेली आहे.
निश्चितच.
आणि एक विरोधी पक्षाला म्हणा किंवा महाविकास आघाडीला म्हणा, एक कळत न कळत एक चांगला फॉर्म्युला महाराष्ट्रातसुद्धा मिळालेला आहे. हा फॉर्म्युला यापुढेही पुढच्या निवडणुका जितक्याही होतील त्याच्यात हा फॉर्म्युला कामी येणार आहे. आणि या फॉर्म्युल्यावर जर महाविकास आघाडी कायम राहिली तर मला वाटते यापेक्षाही आणखीन उभारी या पक्षाला मिळू शकते, या आघाडीला मिळू शकते, असं माझं मत आहे.
एकूणच महाराष्ट्रातील परिस्थिती पाहता महाराष्ट्रात येणाऱ्या निवडणुका, जे विधानसभेच्या निवडणुका आहे, यावर पूर्णतः परिणाम करेल.
निश्चितच आज जे महाराष्ट्रातलं चित्र आहे की सर्वात मोठा पक्ष राज्यात भाजप आहे, केंद्रातही 2019 म्हणा किंवा 14मध्ये भाजपच सर्वात मोठा पक्ष होता. आज तो चित्र बदलला आहे. आज सगळ्यात मोठा पक्ष इथं Congress ठरलेला आहे. त्यानं या महाविकास आघाडीच्या अलायन्समध्ये सगळ्यात जास्त सीटा Congress 13 सीटावर निवडून आलेली आहे.
आणि 9 सीटा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आलेल्या आहेत UBTच्या मशालीवर. आणि या वयात शरद पवार साहेबांनी जे खेळी केली आणि जे महाविकास आघाडीसाठी ते रात्रंदिवस झटले, स्वतःच्या पक्षासाठी झटले, तर तुतारीचा आवाज 8 लोकसभेत आज गाजत आहे, गुंजत आहे.
गुंजला आहे.
आणि मग ते बीड असू दे किंवा मग वर्ध्यासारख्या जागी जेव्हा जेथे आजपर्यंत कधीही राष्ट्रवादी लढली नाही, राष्ट्रवादीचा जिथं एकही आमदार नाही, राष्ट्रवादीचं जिथं नेटवर्क नाही, तिथं राष्ट्रवादीचा एक खासदार निवडून येतो. हे बरंच काही सांगून जाते की येणारा काळ कुणीकडे वाटचाल महाराष्ट्र करणार आहे. हे बरंच काही यातून बोध घेण्यासारखं आहे. मला वाटते दोन्ही आघाड्या, महाविकास आघाडी आणि महायुती, या दोघांनाही यातून काहीतरी शिकण्यासारखं आहे आणि त्यांनी शिकलं पाहिजे. अशी ही निवडणूक झाली आहे असा संदेश जनतेनं दिलेला आहे आणि याचा परिणाम कुठंतरी विधानसभेत निश्चितच जाणवल, यात काही शंका नाही.
यामध्ये आपण पाहतो आहे चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांचीसुद्धा येथे फार मोठी आणि महत्त्वाची भूमिका राहणार आहे. काय वाटतं तुम्हाला या बाबतीत? या दोघांची राजकीय जर पार्श्वभूमी पाहता आपल्याला काय वाटतं?
चंद्रबाबू नायडूचं तर ठीक, पण नितीश कुमारजी जे आहेत त्यांचं नेहमी तळ्यात मळ्यात असतं. ते स्वतःही सांगू शकत नाही मी एका तासानंतर कुठे जाईल म्हणून, अशी अवस्था आहे. आणि बिहारची परिस्थिती
आणि ही अवस्था भाजपासाठी फार चिंतेची बाब आहे.
निश्चितच चिंतेची बाब आहे, कारण भाजपनं तिथं एक म्यानी दोन तलवारी ठेवलेल्या आहेत बिहारमध्ये. एकीकडे नितीश कुमार आहेत, दुसरीकडे चिराग पासवान आहेत. हे चिराग पासवान तेच आहेत ज्यांनी विधानसभेत JDUच्या प्रत्येक उमेदवारासमोर आपला उमेदवार उभा ठेवला आणि JDUचे उमेदवार पाडण्यासाठी विधानसभेत त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. हा द्वेष किंवा हा राग किंवा ही सल आजही नितीश कुमारमध्ये कायम आहे. त्याचं मला वाटतं कुठं ना कुठं आज ना उद्या भडका होऊ शकतो आणि चित्र पलटायला वेळ लागणार नाही. तसंच दुसरा मुद्दा चंद्रबाबू नायडू म्हणा किंवा नितीशबाबूसाठी हे आहे की जो संविधान आणि बचावचा मुद्दा आणि आरक्षणाचा मुद्दा इंडिया आघाडीनं उचललेला आहे, जे यांच्यासोबत दलित वर्ग, OBC वर्ग, अतिपिछडा वर्ग, मुस्लिम वर्ग हे जे या दोन्ही पक्षासोबत गेलेले आहेत, त्यांचा दबावसुद्धा त्यांच्यावर आहे की संविधान वाचवणं हे महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे तो दबावसुद्धा त्यांच्यावर आहे. त्या व्यतिरिक्त दोन्ही नेते जे आहेत, चंद्रबाबू नायडू म्हणा, तर ते आंध्रासाठी विशेष राज्याचा दर्जा मागत आहे, हे मी सांगितलं पूर्वीच. आणि नितीशबाबू बिहारसाठी विशेष राज्याचा दर्जा मागत आहे. या सगळ्या गोष्टी कुठंतरी आडव्या येतील
हे चित्र आपल्याला
हे चित्र आज तरी दिसत नसलं तरी हे चित्र कुठं ना कुठं आहे
पुढे चालून हे चित्र स्पष्ट होतील आणि कुठंतरी एकंदरीतच हे चित्र संपूर्ण सरकार स्थापनेसाठी घातक किंवा सरकार स्थापनेसाठी NDAसाठी विशेष करून भाजपासाठी कुठंतरी आड येईल.
निश्चितच. म्हणजे हे NDAचं सरकार झालंही तरी सर्वात पहिले यांना कॉमन मिनिमम प्रोग्राम एक तयार करावा लागेल. त्याच्यात मग आरक्षणाचा मुद्दा असो, संविधानचा मुद्दा असो, NRC CAचा मुद्दा असो, हे सगळे मुद्दे भाजपला बाध्य व्हावं लागेल की ते साईडलाईन केले जातील. आणि यांचे जे ध्येयधोरण आहे त्या ध्येयधोरणानुसार कॉमन मिनिमम प्रोग्राम तयार होईल आणि त्या हिशोबानं पुढची वाटचाल होईल. आणि जर हे नाही झालं तर कुठंतरी मागं पुढे आज नाही 6 महिन्यानं, 12 महिन्यानं, 1.5 वर्षानं केव्हा तरी कुठंतरी यांच्यात क्लॅसेस निर्माण होतील आणि हे सरकार नेहमी धोक्यात राहील असं चित्र आहे.
यामध्ये आपल्याला शरदचंद्र पवार यांची भूमिका कशी आपण पाहता किंवा यांची खेळी ही फार महत्त्वाची खेळी असते. आपण पूर्वीचा इतिहास जरी पाहिला तरी आपल्याला स्पष्ट दिसून येते. आणि यामध्ये आपण जर विचार केला किंवा यावर जर आपण लक्ष दिलं तर शरद पवारसुद्धा यामध्ये इंडिया अलायन्समध्ये फार महत्त्वाची भूमिका बजावत आहे. आपल्याला कसं वाटते?
निश्चित पवारसाहेब जे आहेत ते जेव्हापासून राजकारणात आहे त्यांनी वारंवार आपली पकड भारताच्या राजकारणावर दाखवलेली आहे, हे नाकारता येणार नाही.
आणि त्यांना मानणारा राजकीय मोठा वर्ग आहे. त्यात मग ममता बॅनर्जी असू द्या किंवा चंद्रबाबू नायडू असू द्या, नितीश कुमार असू द्या किंवा इतर छोटे मोठे पक्ष जे आहेत ते सर्व त्यांना मानणारे आहेत. आणि पवारसाहेबांची भूमिका आजचा विचार करून नसतेच, त्यांचं भवितव्याचा विचार करून ते आपली भूमिका दूरदृष्टी ठेवूनच ते कोणतीही वाटचाल करतात, विचार करतात आणि निर्णय घेतात आणि दुसऱ्यांना ते पटवून सांगतात आणि ते त्यांचे मुद्दे पटण्यासारखे असतात.
विचार
त्याच्यामुळे ते त्यांची नेहमी पकड आलेली आहे आणि ते आजही कायम आहे असं मानावंच लागेल, यात दुमत नाही आणि याबाबत कोणालाही शंका निर्माण करण्याचं कारण नाही.
एकूणच पवार साहेबाची खेळी ही यशस्वी होईल असं आपल्याला वाटतं.
पवारसाहेबाच्या मनात काय चाललं हे त्यांच्या जवळच्या माणसालाही कळत नाही,
बरोबर.
पण त्यांच्या मनात जे असते ते बोलून दाखवत नाही.
करून
तो नेता असा आहे की तो त्याला प्रत्यक्षात उतरून दाखवते
बरोबर.
आणि ते लगेच लक्षात येत नाही, पण मग काही दिवस थांबून परिणाम दिसून येतो.
त्यांचा परिणाम दिसून येतो.
जसं एक मी उदाहरण देतो तुम्हाला, एक
हो.
2019मध्ये राष्ट्रपती शासन लागलं होतं, अनिश्चितता होती महाराष्ट्रात सरकार कोणाचं बनल बुवा, आणि जेव्हा शिवसेनेने निर्णय घेतला आणि राष्ट्रवादी Congress आणि Congress सोबत ते आले तर ते भाजपला नडलं आणि भाजपनं ते तिथं केंद्रीय गृहमंत्र्यांनी राष्ट्रपती शासन लावा म्हणून शिफारस गेली त्यांच्याकडे राज्यपालाकडून आणि त्यांनी ते शिफारस लावून राष्ट्रपतीकडे पाठवून राष्ट्रपती शासन महाराष्ट्रात लादलं. त्यावेळेस जर पवारसाहेबांची खेळी खेळल्या गेली नसती तर राष्ट्रपती शासन उठलं नसतं असं माझं ठाम मत आहे. ते पवारसाहेबांचीच खेळी होती की त्यांनी खेळी खेळून राष्ट्रपती शासन हटावं म्हणून अजितदादांना कुठंतरी रस्ता मोकळा दिला. अजितदादा तिकडे गेले 80 तासाचं सरकार स्थापन झालं, राष्ट्रपती शासन हटलं, अजितदादा परत आले, पुन्हा महाविकास आघाडीचं सरकार झालं.
पुन्हा
त्या ठिकाणी उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री आपण 2.5 वर्ष पाहिले.
एकूणच सर्व परिस्थिती पाहता दिल्लीकडे सर्व मोठे मोठे बडे बडे नेते उपस्थित झालेले आहे, गेलेले आहेत आणि बैठका सुरू आहेत. या संपूर्ण बैठकीमधून काय निघते आणि काय आपल्याला त्यातून दिसून येते हे तर येणारे दिवसच ठरवतील. आपण आपल्या चर्चेतून आणि आपल्या मार्गदर्शनातून अत्यंत चांगल्या प्रकारे संपूर्ण विश्लेषणात्मक माहिती दिली, त्याबद्दल आपल्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
या संपूर्ण चर्चेवरती आपल्याला काय वाटते, आपलीसुद्धा प्रतिक्रिया द्या, कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.